नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये सगुण रूपात प्रकट झाले, पण त्यांच्या अवतार समाप्तीनंतर सुद्धा त्यांचे कार्य आजही अखंड स्वरूपात सुरूच आहे, सूक्ष्म आणि अदृश्य स्वरूपात. कधी संकटामध्ये एकदम मार्ग सापडतो, तर कधी अशक्य वाटणारी गोष्ट सहज होते, तर कधी स्वामींच्या नावाने मन शांत होते. हे अनुभव दर्शवतात की स्वामी दिसत नसले तरी असतात आणि जवळच असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्यावरून समजते की स्वामी आपल्यासोबतच आहेत. जेव्हा आपण संकटात असतो आणि खरोखर मनापासून प्रार्थना करतो तेव्हा अचानक आपल्याला शांत वाटू लागते किंवा एखादी गोष्ट अचानक मार्गी लागते किंवा मनामध्ये एकदम आशा निर्माण होते, तेव्हा आपण म्हणतो हे काहीतरी विशेष घडले. हे स्वामींच्या अनुभवाचे रूप असते. स्वामींचे अस्तित्व फक्त मंदिरात नाही, फोटोत नाही, तर आपल्या मनामध्ये आणि भावनेमध्येही आहे. जेव्हा आपण पूर्ण विश्वासाने, समर्पणाने आणि निस्वार्थ भावनेने त्यांना हाक मारतो तेव्हा ते आजूबाजूला असलेले त्यांचे सूक्ष्म रूप नक्कीच दाखवतात. हे रूप आपण डोळ्यांनी बघू शकत नाही, पण ते आपल्याला मनशांती देतात, मार्गदर्शन करतात आणि साक्षात्कार देऊन स्वतःचे अस्तित्व दाखवून देतात. जेव्हा आपण स्वामींचे मनापासून नाम घेतो तेव्हा आपल्याला स्वामींची ऊर्जा जाणवते. नामस्मरण म्हणजे केवळ उच्चार नसतात, तर तो स्वामींशी आपल्या अंतर्मनातील एक संवादही असतो. आपण जसे दररोज स्वामींचे नाव घेतो तसे आपले मन हळूहळू शांत होते आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या मनामध्ये जागृत होते. स्वामी दिसत नाहीत, पण नामामध्ये ते सतत असतात आणि नामातून मिळणारा अनुभवच त्यांचे खरे दर्शन आहे. स्वामी दिसत नसले तरीही आपण त्यांच्या नामस्मरणामुळे संकटातून बाहेर येतो, मनाला शांती मिळते, एखाद्या अडचणीमध्ये मार्ग सापडतो. हे सगळे स्वामींच्या नामाच्या ऊर्जेमुळे घडते आणि ही ऊर्जा म्हणजे स्वामींची कृपाच असते. स्वामी दिसत नाहीत, पण नामस्मरणातून ते अशा पद्धतीने आपल्याला भेटतात. काही वेळेला एखादी संधी मिळते तर एखादी हरवते. कधी कोणी आपल्या आयुष्यामध्ये येते तर कोणी निघून जाते. आपण त्याला योगायोग म्हणतो, पण हे सगळे स्वामींच्या योजनेनुसारच घडत असते. कधी संकटे येतात, कधी उशीर होतो, पण नंतर लक्षात येते की जे झाले ते योग्यच झाले. एखादी गोष्ट आपले नुकसान करण्यासाठी नाही, तर आपल्याला योग्य वळणावर नेण्यासाठी असते. ही स्वामींची योजना असते. अशा पद्धतीने स्वामी जरी दिसत नसले तरी ते असतात आणि ते सतत आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांवर नजर ठेवून असतात. अनेक भक्त सांगतात की संकट आले पण सहज पार पडले, प्रश्न हळूहळू सुटत गेला आणि भीतीही गेली. काही भक्त स्वतःची चूकही मान्य करतात आणि सांगतात की त्यातून काहीतरी शिकवण मिळाली. हे सर्व काही स्वामींचे अदृश्य अस्तित्वच असते. स्वामी संकटांपासून आपले संरक्षणच करत नाहीत, तर संघर्षासाठी सक्षमही बनवतात. जिथे स्वामींचे स्मरण होते, जिथे त्यांची सेवा केली जाते, जिथे त्यांचे नामस्मरण सतत सुरू असते, तिथे स्वामींच्या सूक्ष्म उपस्थितीचा अनुभव नक्कीच येतो.
काही वेळेला प्रसंग खूप कठीण असतात. जवळ पैसा नसतो, नाते तुटते, आरोग्य ढासळते, पण तरीही आपण मनामध्ये सकारात्मक राहतो. लढण्याचे बळ येते. हे बळ आपल्याला स्वामींच्या आधारातूनच मिळत असते. अनेक वेळेला खूप प्रयत्न करूनही एखाद्या गोष्टीमध्ये सतत अडथळे येत राहतात. कदाचित ते स्वामींचे संरक्षणही असू शकते, कारण ते आपल्याला चुकण्यापासून वाचवतात. काही वेळेला आपल्याकडे काही ठोस अनुभव नसतो, पण मनामध्ये सतत एक भावना असते की स्वामी जवळ आहेत. त्यांच्या मूर्तीपुढे बसताना, त्यांच्या फोटोकडे पाहताना किंवा नाम घेताना मनात एक विश्वास निर्माण होतो आणि हा विश्वास म्हणजे स्वामींची उपस्थितीच असते. स्वामींची उपस्थिती ही कधी संकट टाळते तर कधी आपल्याला बळ देते, कधी आपल्या प्रश्नाचे उत्तर देते आणि काही वेळेला केवळ शांतपणे आपल्यासोबत चालत राहते. काही वेळेला एखादे काम खूप अडते, पण अचानक एखादी गोष्ट घडते आणि सर्व मार्ग मोकळा होतो. ही कृपा म्हणजे स्वामींचा हस्तक्षेपच असतो. हे सर्व अनुभव हेच सांगतात की स्वामी कधीच आपल्याला सोडत नाहीत. ते नेहमीच आपल्या आयुष्यामध्ये सूक्ष्म रूपाने, एखाद्या अनुभवातून किंवा मनाच्या प्रेरणेतून कार्यरत असतात. स्वामींची कृपा अनुभवण्यासाठी मन, कृती आणि भावनेतून स्वतःला स्वामींशी जोडणे गरजेचे आहे. रोज सकाळी, संध्याकाळी आणि नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करावे, त्यांची सेवा उपासना करावी, त्यामध्ये सातत्य ठेवावे. स्वामी प्रतिसाद देतात, पण त्यासाठी आपल्याकडून निस्वार्थ भाव अपेक्षित असतो. अनेक वेळेला आपल्याला असे वाटते की उत्तर मिळाले नाही, पण त्यांच्या कृपेचे उत्तर योग्य वेळेला नक्कीच मिळते. म्हणूनच मनामध्ये शंका नाही तर श्रद्धा आणि संयम ठेवावा. स्वामींचा खरोखरच अनुभव घ्यायचा असेल तर कोणालाही न सांगता एखाद्या गरजवंताला मदत करावी. ही सेवा म्हणजे प्रत्यक्ष स्वामींचा स्पर्शच आहे. मनामध्ये राग, द्वेष, अहंकार ठेवणे किंवा निंदा करणे, आळशीपणा करणे असे वागणे स्वामींना आवडत नाही. स्वामी शुद्ध मनामध्ये वास करतात, त्यामुळे मन स्वच्छ ठेवावे. स्वामींच्या उपस्थितीवर विश्वास ठेवावा. स्वामी प्रत्यक्षात दिसत नसले तरी अनुभवातून त्यांची ओळख नक्कीच होते. स्वामींना अनुभवण्यासाठी भव्य पूजा किंवा मोठे यज्ञ लागत नाहीत. फक्त नितांत श्रद्धा, सातत्य आणि मनाची पवित्रता हवी. स्वामी म्हणजे एक चैतन्य आहे, एक शक्ती आहे, एक करुणा आहे जी आपल्या जीवनामध्ये सतत कार्यरत आहे. स्वामी प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात कधीतरी कुठल्या तरी रूपात येतात. ते अनुभवायचे असतात, समजून घ्यायचे असतात. जेव्हा एखादे संकट अचानक हलके वाटते, जेव्हा उत्तर न मिळालेल्या प्रश्नाला शांततेमध्ये उत्तर सापडते, जेव्हा वाट चुकलेल्या मनाला अचानक दिशा मिळते, तेव्हा कळते की स्वामी आपल्यासोबतच आहेत. श्रद्धा, समर्पण, नामस्मरण आणि सेवा हे स्वामींच्या अनुभवाचे द्वार आहे. स्वामी दिसत नसले तरी अनुभवल्यावर नक्कीच समजते की ते जवळच आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी जरी दिसत नसले तरीही त्यांची उपस्थिती आपल्याला कोणकोणत्या गोष्टींमधून जाणवते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.